नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कोणत्या व्यक्तीच्या पाया पडू नये? या 4 व्यक्तीच्या पाया पडल्याने आयुष्यात दुर्दैव येते. त्यामुळे या 4 व्यक्तीच्या पाया चुकूनही पडू नका, नाहीतर आयुष्यात कधीच यशस्वी होऊ शकणार नाही. कोणत्या आहेत त्या व्यक्ती? कोणत्या व्यक्तीच्या पाया पडू नये? कोणत्या व्यक्तीच्या पाया पडणे शुभ असते तर कोणत्या व्यक्तीच्या पाया पडणे अशुभ असते, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात. 1. कोणत्याही म्हाताऱ्या किंवा वयस्कर व्यक्ती स्मशानभूमीतून आले असतील तर त्यांच्या पाया पडू नये, कारण स्मशानातून येणारा माणूस अशुद्ध मानला जातो. 2. मंदिरामध्ये कोणताही माणूस देवाची पूजा करण्यासाठी जात असतो, त्यावेळी तो सामान्य असतो, त्यामुळे मंदिरात कोणी भेटले तर देवाच्या आधी त्याच्या पाया पडू नये. 3. झोपलेल्या माणसाच्या पाया पडू नये, कारण शास्त्रानुसार हे अशुभ मानले जाते. कारण शास्त्रानुसार झोपलेल्या माणसाच्या पाया पडणे म्हणजे मृत्यू पावलेल्या माणसाच्या पाया पडल्यासारखे असते आणि त्यामुळे खूप नुकसान होऊ शकते. 4. साधू संन्यासी यांच्या पाया पडावे, पण त्यांना कधीच आपल्या पाया पडून देऊ नये, कारण ते फक्त त्यांच्या गुरूंच्या पाया पडतात. 5. जावयाने सासऱ्याच्या पाया पडू नये. जावयाने सासऱ्याच्या पाया पडू नये असे म्हणतात, कारण पौराणिक कथेत शिवशंकराने आपले सासरे दक्ष यांची हत्या केली होती. 6. एखादी व्यक्ती जर देवपूजा करत असेल तर त्यांच्या पाया पडू नये, त्यांची पूजा होईपर्यंत वाट पाहावी व नंतरच त्यांच्या पाया पडावे. पूजा करताना मध्येच त्यांच्या पाया पडू नये, त्यामुळे त्यांच्या पूजेमध्ये विघ्न येतात आणि ते पूर्णपणे चुकीचं आहे. 7. जेवताना पाया पडू नये. एखादी व्यक्ती जेवत असेल तर जेवताना त्या व्यक्तीच्या पाया पडू नका. 8. प्रवासाला निघणाऱ्या व्यक्तीच्या पाया पडू नये. तसेच तुमच्याबरोबर प्रवासाला निघालेली व्यक्ती वयाने मोठी असली तरीही तुमच्याबरोबर निघणार असेल तर त्यांना नमस्कारही करू नका. 9. भाच्याने मामाच्या पाया पडू नये हे कृष्ण कथेवरून सांगितले जाते, कारण कृष्णाने कंस मामाचा वध केला होता. 10. शत्रूला कधीच करू नका नमस्कार. आपल्या शत्रूला कधीच नमस्कार करू नये, कारण त्याच्या मनात कायम द्वेष असतो, आपले चांगले होऊ नये अशी त्याची भावना असते आणि त्यामुळे त्याच्या पाया पडल्याने आपल्यात नकारात्मक ऊर्जा येते. तसेच तो मनोमन आशीर्वादाऐवजी शापच देतो, म्हणून शत्रूला कधीच नमस्कार करू नये. आता पाहूयात कोणाच्या पाया पडल्यामुळे भाग्य वाढते व कोणते ग्रह मजबूत होतात. 1. मोठी बहीण आणि आत्याच्या पाया पडल्यामुळे बुध ग्रह मजबूत होतो. 2. वयस्कर माणसाच्या पाया पडल्यामुळे केतू ग्रह मजबूत होतो व बलवान होतो. 3. काका, आई, आजी, मावशी यांच्या पाया पडल्यामुळे चंद्रग्रह मजबूत होतो. 4. संत, गुरु आणि ब्राह्मणाच्या पाया पडल्यामुळे बृहस्पती ग्रह मजबूत होतो. 5. वडिलांच्या पाया पडल्यामुळे सूर्यग्रह मजबूत होतो. 6. वहिनीच्या पाया पडल्यामुळे शुक्रग्रह मजबूत होतो. 7. सासरच्या लोकांशी चांगले संबंध ठेवले तर राहू ग्रह बलवान होतो. 8. मोठ्या भावाच्या पाया पडल्यामुळे मंगळ ग्रह मजबूत होतो.
तर आता पाहूयात की कोणाला ओलांडू नये. 1. कोणत्याही प्राण्याला ओलांडून कधीच जाऊ नये. 2. अग्नीला चुकून सुद्धा ओलांडू नये आणि कधी पायही लावून देऊ नये. 3. ज्या खुंड्याला आणि दोराला गाय किंवा त्याचं वासरू बांधलेलं असतं त्याला कधीच ओलांडू नये. 4. केस, भस्म आणि अपवित्र वस्तूला ओलांडू नये. या 4 लोकांचे आपल्या घरी येणे शुभ असतं, तर ते कोणते ते पाहूयात. 1. जर तुमची नणंद तुमच्या घरी येत असेल तर तुमच्या नंदेचं तुमच्या घरी येणं अत्यंत शुभ असतं, पण ती सारखी येऊन माहेरी राहत असेल तर ते चुकीचं आहे. मुलींनी माहेरी पाहुणचारासाठीच यावे. 2. तुमच्या घरी जर तुमचे जावई येत असतील तर जावयाची पावलं तुमच्या घरासाठी अत्यंत शुभ असतात, पण जावयाने घरजावे होऊन राहू नये. 3. तुमच्याकडे वारंवार तुमचे भाचे येत असतील तर त्यांचे तुमच्या घरी येणं तुमच्यासाठी खूप भाग्याचं असतं. 4. तुमच्या घरी कोणी संत, महापुरुष किंवा गुरुजन येत असतील तर त्यांची पावलं तुमच्यासाठी खूप शुभ असतात. कुमारी मुलींना कधीच पाया पडायला लावू नये. हिंदू धर्मात मुलींना देवीचं रूप मानले जातात, तसेच कुमारी मुली हे देवीचे रूप मानले जातात, त्यामुळे त्यांच्याकडून पाया पडून घेऊ नये असे शास्त्र सांगते. कुमारी मुलींनी पायांना स्पर्श केल्याने माणूस पापाचा भागीदार बनू शकतो. हिंदू मान्यतेनुसार मामा आणि मामींनी त्यांच्या भाचा किंवा भाचीला त्यांच्या पायाला स्पर्श करून देऊ नये. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मी तुमचे मनापासून आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.